अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहता सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील दैनिक समीक्षा कार्यालय येथे आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई नांदेड उत्तरचे जिल्हा अध्यक्ष म्हणून निळकंठजी मदने यांच्या निवडीचे पत्र देण्यात आले. हे पत्र प्रदेश अध्यक्ष गोविंदजी वाकडे यांच्या स्वाक्षरीने असून राज्य संघटक संजयजी भोकरे यांच्या आदेशावरून जिल्हा अध्यक्ष संग्रामजी मोरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी राज्य निवड समितीचे अध्यक्ष रुपेशजी पाडमुख सर सह पदाधिकारी उपस्थित होते. त्यानिमित्त या ठिकाणी नवनिर्वाचित नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष माननीय निळकंठजी मदने यांच्याशी आपण चर्चा करतो. सर, काय सांगणार, आपल्याला काय वाटते, आज जे पद मिळालं तुम्हाला तर आपण पुढे काय करणार आहोत?
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकारिता आहे आणि अनेक वर्षामध्ये पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करण्याचा अनुभव आणि वरिष्ठ पत्रकार यांचं सहकार्य, मार्गदर्शन यामुळे सामाजिक प्रश्नांची सोडवणूक करण्याचा मला फार मोठा सामाजिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी फायदा झालेला आहे आणि यातूनच अनेकांना न्याय मिळालेला आहे. आणि ज्यांचा आवाज कुणापाशी जात नाही त्या लोकांना पत्रकारितेच्या माध्यमातून एक चांगलं व्यासपीठ देण्याचं काम ग्रामीण भागामध्ये आम्ही व आमच्या सर्व सहकार्यांनी वेळोवेळी केलेलं आहे. निश्चितच जिथं जिथं अडचण आलेली आहे त्या ठिकाणी वरिष्ठ पत्रकार आमचे मार्गदर्शक रुपेशजी पाडमुख साहेब, जिल्हाध्यक्ष संग्रामजी मोरे पाटील व आमचे सर्व सहकारी या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. नांदेडतील एक जिल्ह्यातील नामांकित पत्रकार आणि पत्रकारिता कशी असावी एक मूर्तिमंत उदाहरण हे नांदेड जिल्ह्यातील पत्रकारांनी या ठिकाणी जिल्हावासियांना दाखवून दिलेलं आहे. निश्चितच ज्यांच्यावर अन्यायाचं रूपांतर न्यायामध्ये करण्यासाठी आम्ही जे हातात कलम घेतलेली आहे ती सदैव चालू राहील आणि ही जी कोणतंही पद असते ते काटेरी मुकुट असते आणि निश्चितच हे दिलेली जबाबदारी आम्ही सर्वांच्या सहकार्यानं यशस्वी करण्याचा मी प्रयत्न करील. आणि सर्व या ठिकाणी आमच्या रुपेशजी पाडमुख साहेब व संग्रामजी मोरे साहेब यांचं माझी निवड केल्याबद्दल मी आभार मानतो. धन्यवाद.
त्यानंतर या ठिकाणी आपल्यासोबत पाडमुख सर देखील आहेत. सर, काय सांगणार पत्रकार म्हणून?
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या नांदेड उत्तर जिल्हाध्यक्षपदी माननीय निळकंठ मदने यांची निवड झालेली आहे. आमचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष माननीय वाकडे साहेब, संपर्क प्रमुख माननीय वैभव स्वामी, माननीय उपाध्यक्ष अशोक देडे साहेब, प्रदेश सरचिटणीस आरोग्य साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार ही निवड करण्यात आली.
या अगोदरही एक जिल्हाध्यक्ष झाला होता, पण आता यांची नव्या दमाचा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे मदने यांची आज. आणि यांचा पुढचा कार्यकाळ हा सुखकर आणि आनंदीमय आणि संघटन मजबूतीसाठी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी ज्यांच्या हस्ते हा नियुक्तीपत्र देण्यात आलं असे या ठिकाणी नांदेड जिल्हा अध्यक्ष माननीय संग्रामजी मोरे देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार सर, आजच्या आपण निळकंठ सरांची निवड केलात आणि वरिष्ठांच्या आदेशावरून या ठिकाणी आपण आज नियुक्तीपत्र दिलात, कसं वाटतंय आपल्याला? काय सर, काय अपेक्षा आहेत सर आपल्याला?
आमचे सहकारी निळकंठजी मदने यांच्या नियुक्तीचं पत्र आमच्या राज्याचे अध्यक्ष गोविंदजी वाकळे, प्रदेश संपर्क गुरु वैभवजी स्वामी साहेब, प्रदेश उपाध्यक्ष आशिषजी ढेरे साहेब या सर्वांच्या आदेशानुसार आज निळकंठजी मदने यांची नांदेड येथील कार्यालयात यांची नियुक्तीपत्र माझ्या हस्ते व आमचे निवड समितीचे प्रदेशाध्यक्ष रुपेशजी पाडुंग साहेब यांच्या हस्ते देण्यात आलं. निळकंठजी मदने यांच्याकडून माझ्या अपेक्षा आहे की राज्य आपल्या जिल्हाभर आम्ही दोन्ही मिळून नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक संघटनेचे मजबूतीसाठी सर्वाधिक प्रयत्न करणार आहोत आणि जिथे पत्रकारावर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही दोघेजणही पत्रकार संघटनेचं प्रतिनिधित्व म्हणून त्या पत्रकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत.
पत्र द्या.
येणाऱ्या काळात नांदेड जिल्हा संघटना अधिकची आणि एक नंबर जिल्हा संघटना करण्याचं ध्येय आमचं आहे. या आणि येथील पुढील निवडीबद्दल माझे सहकारी मित्र निळकंठजी मदने यांना मी शुभेच्छा देतो.
या ठिकाणी निळकंठजी मदने यांना आमच्या CM news परिवाराकडून देखील लक्ष लक्ष शुभेच्छा.
नाही,
या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.